जायला अडथळा होणार नाही याकरिता ही मोहीम स्वरूपात आम्ही घेत आहोत. त्यामुळे आपल्या माध्यमातून विनंती आहे की जे रस्ते चालू आहेत ते तर आपण सीमांकन करून त्यांची हद्द एकदाची आपण निश्चितच करणार आहोत. मात्र जे अडथळे पण आहेत ज्यामध्ये आम्ही आदेश केलेले आहेत त्यामध्ये पण कोणत्याही प्रकारचा अडथळा या ठिकाणी आम्ही सहन करून घेणार नाही आहोत. आम्ही विनंती करून सर्वांना त्या ठिकाणी सर्वांच्या सहमतीने करण्याचा आमचा प्रयत्न असेल. मात्र ज्यामध्ये अडथळा येणार आहे त्या ठिकाणी सुद्धा पोलीस बंदोबस्तामध्ये हे रस्ते शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी निश्चितपणाने त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून देणार आहोत. तर अशा पद्धतीने ही आपली संपूर्ण सेवा पंधरवड्यातली कारवाई असणार आहे रस्त्यांच्या बाबतीत. दुसरा जो सर्वांसाठी घरे आहे, आपण आपलं संपूर्ण लँड बँक त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये किती शासकीय जमिनी आहेत, मग गायरान जमिनी किती आहेत, महाराष्ट्र शासनाच्या मालकीच्या जमिनी किती आहेत, यापूर्वी आपण बऱ्याचशा जमिनी या सौर ऊर्जेच्या कामाकरिता त्या ठिकाणी दिलेल्या आहेत, कृषी वाहिनीसाठी दिलेल्या आहेत. बऱ्याचशा आता जवळपास आपण एकशे सहा लाभार्थ्यांना पाच गावांमध्ये वाटप केलेले आहेत जमिनी. त्याच्यामध्ये परत एक तरतूद या ठिकाणी आलेली आहे का जे भूमिहीन आहेत आणि ज्यांना पाचशे मीटरच्या आत घर बांधायचं आहे परंतु तुकडेबंदीची बाधा येते, तर असे जे गावठाणापासून पाचशे मीटरच्या आत ज्या शेतकऱ्यांना ज्या लाभार्थ्यांना खरेदी खत करून घ्यायचे तुकडा पाडून, तर त्यांना सुद्धा माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयामार्फत परवानगी त्या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजे त्यांचं सुद्धा जागेचा प्रश्न मिटला का त्यांना पंचायत समिती विभागामार्फत त्यांना घरकुलसाठीचा पण जो काही निधी आहे शासनाचा तो त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे ही पण मोहीम त्या ठिकाणी होणार आहे. आणि इतर जे नाविन्यपूर्ण उपक्रम आहेत त्यामध्ये आता आम्ही जे नेहमी वेगवेगळ्या मोहिमेद्वारे कालावधी दरम्यान वापरत असतो ते तर आम्ही करणारच आहोत, परंतु आपल्या खास बार्शीकरिता मी एक मोहीम स्वरूपात एक त्या ठिकाणी नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून मी त्या ठिकाणी एक मोहीम त्या ठिकाणी हाती घेतलेली आहे. एकंदरीत जर पाहिलं तर आपला बार्शी तालुका हा मराठवाड्याशी टच असणारा आहे, बऱ्यापैकी जिरायत जमीन त्या ठिकाणी असणार आहे आणि इतर जिल्ह्यांच्या इतर तालुक्यातील याच्याशी तुलना करता आपल्याकडे शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण पण माझ्या मते खूप आहे. आणि आम्ही असे अडोतीस लाभार्थी किंवा अडोतीस शेतकरी कुटुंब त्या ठिकाणी मी आयडेंटिफाय केलेले आहे जे मागील दहा वर्षामध्ये पाच वर्षामध्ये त्यांच्या कुटुंबातल्या कर्त्या पुरुषांनी असेल, एखाद्या व्यक्तीने असेल, त्यांनी आत्महत्या केलेली आहे, त्यांना आपण शासनामार्फत जो काही एक लाखाचा निधी होता तो दिलेला आहे. मात्र असं जरी असलं तरी त्या शेतकरी कुटुंबातला एखादा कर्ता व्यक्ती गेल्यानंतर इतर वेगवेगळे जे शासनाच्या विभागांचे लाभ आहेत ते त्यांच्यापर्यंत विनासायास पोहोचावेत याकरिता मी ही विशेष मोहीम आपल्या तालुक्यामध्ये एक राबवत आहे, ज्याला आपण शेतकरी सबलीकरण योजना म्हणून आपल्या तालुक्यामध्ये आपण सुरू केलेली आहे. त्यामध्ये अडोतीस असे माझ्याकडे जे लाभार्थी कुटुंब आहेत किंवा ज्यांच्यावर असा दुःखाचा डोंगर कोसळला असे जे कुटुंब आहेत त्यांना कुठेतरी आधार द्यायचा म्हणून अशा प्रत्येक कुटुंबाकरिता करिता एक एक अधिकारी मी पालक अधिकारी म्हणून त्या ठिकाणी डेप्यूट करत आहे. त्याच्यामध्ये मग माझ्याकडचे मंडळ अधिकारी असतील, विस्तार अधिकारी आहेत, कृषी विभागाचे जे पर्यवेक्षक दर्जाचे अधिकारी आहेत, पोलीस विभागाकडचे काही राजपत्रित अधिकारी आहेत पर्यवेक्षक दर्जाचे, अशा अधिकाऱ्यांना एका कुटुंबाला एक अधिकारी पालक अधिकारी म्हणून आपण त्या ठिकाणी देतो. आणि जवळपास मी या ठिकाणी तीस प्रकारचे लाभ या ठिकाणी सा समाविष्ट केले. त्यामध्ये मग शेतकरी ते त्या ठिकाणी फिजिकल त्यांना जाऊन प्रत्यक्ष भेट देतील आणि भेटीदरम्यान मग त्यांना वेगवेगळ्या ज्या शासना शासनाची योजना आहेत त्यांचा लाभ मिळाला आहे का आणि मिळाला नसेल तर त्या त्या विभागाला, त्या त्या कार्यालय प्रमुखांना कॉन्टॅक्ट करणं, त्यांना तो लाभ मिळवून देण्याचं काम आणि जबाबदारी या संबंधित पालक अधिकाऱ्यावरती, नोडल अधिकाऱ्यावरती आपण देणार आहोत. त्याच्यामध्ये मग शेतकरी आत्महत्या सानुग्रह अनुदान त्यांना मिळाले का, ज्योतिबा फु महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना आहे त्याचा लाभ मिळाला आहे का, पीक विमा योजनेचा लाभ मिळाला आहे का, नैसर्गिक आपत्तीमध्ये जे वेगवेगळे अनुदान आम्ही देतो त्याच्यात काही त्यांना अडचण आहे का, त्यानंतर स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालयाची त्यांना काही तरतूद होती ती मिळाली आहे का, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी यांच्याकडून जे काही शेळी गटांचे अनुदान आहे ते त्यांना मिळालेलं आहे का, राष्ट्रीय कुटुंब अर्थसहाय्य योजना आहे आमच्याकडे ती मिळाली का, वीज जोडणीचं त्यांच्या घरी असेल, शेतावर असेल त्या बाबतीत त्यांच्या काही अडचणी आहेत का, गॅसची जोडणीची अडचण आहे का, रोजगार हमी योजनेमध्ये तर ते ते जर लाभ घ्यायला इच्छुक असतील, वैयक्तिक जे आमची योजना आहेत, मग रेशीमची योजना आहे, फळबागची लो लागवडीची योजना आहे, ते लाभ घ्यायला इच्छुक असतील तर ते त्यांच्यापर्यंत कसं पोहोचवता येईल याबद्दल आहे. जीवन सातबारा आम्ही राबवतोय, मग मयत खातेदार असेल त्यांच्या वारसांची जर नोंद झाली नसेल तर त्यांच्या वारसांची नोंद त्या ठिकाणी घेणं, चुकीचे काही बोजे त्या ठिकाणी पडलेले असतील ते त्यांना दूर करून देणं, काही चुका असतील त्यांच्या सातबाऱ्यामध्ये ते दूर करून देणं, हे काम या ठिकाणी घेणार आहोत. काहींना मग श्रावण बाळ आहे, संजय गांधी निराधार योजना आहे, त्यांच्या कुटुंबात एखादा पात्र व्यक्ती असेल आणि त्यांना लाभ मिळाला नसेल तर तो लाभ त्यांना देणं, त्यांची ई पीक पाहणी राहिलेली आहे का ती पीक पाहणी पूर्ण करून देणं, त्यांच्याकडची जी मुलं आहेत त्यांना शाळेमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे का, त्यांना शिष्यवृत्ती मिळते का, शेती अवजारे आहेत पंचायती समितीकडचे ते त्यांना मिळालेले आहेत का, बचत गटामध्ये जर कोणी काम करायला इच्छुक असतील त्यांच्याकडच्या महिला भगिनी तर त्यांना त्या ठिकाणी काम करायला देणं, कृषी विभागाकडच्या वेगवेगळ्या ज्या महाडीबीटीच्या योजना आहेत त्यामध्ये वेगवेगळ्या अवजारे त्यांना भेटत असतात, वेगवेगळे शेततळं आहे याची काही त्यांना पात्र असतील आणि ती मिळालेलं आहे का, विहिरीबद्दलची आहे. आता सौर कृषी पंप हे एक महत्त्वाची योजना चालू आहे, मग त्याचा लाभ त्यांना कसा देता येईल त्याबद्दल आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आपण मागच्या वर्षी आय त्या ठिकाणी राबवली होती, त्यातलं एखादा लाभार्थी त्यांच्या कुटुंबातला जर पात्र होत असेल आणि ते राहिलेलं असेल ते त्यांना देणं, मग आपल्याकडचे स्वस्त धान्य जे काही आपण पुरवत असतो त्यांना प्राधान्याचा लाभ देणं असेल, अंत्योदयचा लाभ देणं असेल, म्हणजे अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे तीस लाभ त्यांना पोचलेले आहेत का आणि पोचलेले नसतील तर त्यांना येणाऱ्या या पंधरवड्यामध्ये कशा पद्धतीने पोचवावं या बाबतीतची जी काही कारवाई आहे ती संबंधित पालक अधिकारी त्या ठिकाणी करणार आहेत. अशा पद्धतीने हा सेवा पंधरवड्याचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. स्मशानभूमीचा पण एक महत्त्वाचा मुद्दा मागील काही वर्षापासून आपल्या तालुक्यामध्ये होता. मी माझ्या कार्यालयाच्या वतीने गट विकास अधिकारी यांच्याकडून प्रत्येक गावाची माहिती मी मागवलेली होती. जवळपास एकशे एकोणतीस ग्रामपंचायती आपल्या तालुक्यात आहेत आणि मी वन टू वन त्यांना प्रत्येक गावाची माहिती घ्यायला सांगितली होती. मग जर स्मशानभूमी असेल तर शासकीय जमिनीत आहे का, का खाजगी जमिनीत त्या ठिकाणी अंत्यविधी केली जाते, का शासकीय त्या ठिकाणी स्मशानभूमीच नाही, मग आहे मात्र त्या ठिकाणी शेड केलेलं नाही, दहन शेड नाही, किंवा जे काही त्या ठिकाणी किरकोळ सोयीसुविधा त्या ठिकाणी लागत असतात त्या सोयीसुविधा आहेत का, याबाबतची एकूणच माहिती माझ्याकडे मी प्राप्त करून घेतली. त्यामध्ये एकशे पंधरा गावांमध्ये आपल्याकडे स्मशानभूमी असल्याचं मला रिपोर्ट प्राप्त होता. काही गावं अशी होती, मग इर्ले आहे, मुंगशिवा आहे, आणखीन एक पंधरा गावं होती ज्या गावांमध्ये स्मशानभूमी नव्हती आणि शासकीय जागा पण नाही. मग अशा गावांमध्ये त्यांच्यापर्यंत लाभ कसं द्यायचं? मग ज्या गावामध्ये खाजगी जागेमध्ये वर्षानुवर्ष जर ते स्मशानभूमी वापरत असतील तर त्याची नोंद आम्ही या मोहिमेमध्ये मोहिमेमध्ये निस्तार पत्रकामध्ये आम्ही त्याची नोंद घेणार आहोत. म्हणजे भविष्यामध्ये परत त्या खाजगी मालकाकडून, कारण एखादा व्यक्ती किंवा एखादा समाज त्या गावातलं सार्वजनिक प्रयोजनासाठी वर्षानुवर्ष ती जर जागा वापरत असेल तर ती सार्वजनिक मालकीची त्या ठिकाणी समजली जाते आणि त्याची नोंद आमच्या एम एल आर सीच्या कायद्याप्रमाणे निस्तार पत्रकामध्ये आम्ही ती नोंद घेणार आहोत. आणि ज्या गावांमध्ये मग शासकीय जागा पण उपलब्ध नाही, खाजगी जागेमध्ये पण नाही, मग अशा बाबतीत मात्र आम्ही जे गावातील प्रतिष्ठित नागरिक आहेत, दानशूर व्यक्ती आहेत, त्यांना आम्ही आवाहन करणार आहोत, त्यांना विनंती करणार आहोत की तुम्ही बक्षीसपत्र एखाद्या जागा ज्यांच्याकडे असेल आणि जे द्यायला इच्छुक असतील चार गुंठे पाच गुंठे, मग हे सुद्धा मी आपल्या माध्यमातून त्या पंधरा गावात जे काही आम्ही त्यांची बैठक घेऊ, आता मी बैठक आयोजित करणार आहे त्या गावांची, मग त्या गावातील प्रतिष्ठित नागरिकांना पण मी आवाहन करू इच्छितो का आपल्याकडून जी मदत जर बक्षीसपत्र करून आपण ग्रामपंचायतीसाठी स्मशानभूमीसाठी जी काही आवश्यक जागा असेल चार गुंठे पाच गुंठे, त्यात आम्ही प्रयत्न करून एका गावासाठी सध्या एक तशी ऑर्डर पण आम्ही माननीय विभागीय अधिकारी यांच्याकडून करून घेतलेली आहे, त्यांचं पण मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि जे हवं तर मला वाटतं का त्यांचं नावच सांगतो, म्हणजे जेणेकरून संपूर्ण तालुक्याला पण त्यांचं नाव कळेल आणि बाकीचे पण जी गावं आहेत त्यांच्याकरिता सुद्धा लोक त्या ठिकाणी द्यायला तयार होतील. मौजे मुंगशिवा या ठिकाणी क्षेत्र देण्यासाठी विनायक अर्जुन क्षीरसागर व रसिका विनायक क्षीरसागर यांनी त्यांच्याकडची गट नंबर तीनशे बासष्टमध्ये जवळपास चार गुंठे जमीन स्मशानभूमीसाठी दिलेले, त्यामुळे मी तालुका प्रशासनाच्या वतीने त्यांची या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि ज्या गावांमध्ये स्मशानभूमीसाठी शासकीय जागा नाही अशा गावातील काही नागरिकांना विनंती करतो का त्यांनी सढळ हस्ते त्यांची जमीन जर द्यायला इच्छुक असतील तर त्या पद्धतीने पण त्यांनी आपापल्या गावातील ग्रामसेवक असतील, तलाठी असतील यांच्यापर्यंत आपण ते अर्ज त्या ठिकाणी द्यावा किंवा आपलं इच्छापत्र त्या ठिकाणी द्यावं, म्हणजे त्या गावामध्ये सुद्धा आपल्याला स्मशानभूमी आपल्याला देता येते. अशा पद्धतीने हा सेवा पंधरवड्याचा आम्ही कामकाज सुरू केलेला आहे.
शिबिर चालू आहेत, शिवार फेरी चालू आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून बार्शी तालुक्यातील सर्व नागरिकांना माझं आव्हान असणार आहे की या शिवार फेरीमध्ये आपण उत्स्फूर्तपणे सहभागी व्हा. ज्या ज्या ठिकाणचे रस्ते आहेत, चालू आहेत आणि ज्याच्यामध्ये डिस्प्यूट नाही आणि जे थोड्याशा चर्चेने एकमेकांशी चर्चा केल्याने प्रश्न सुटणार आहेत असे रस्ते आपण शंभर टक्के या मोहीम कालावधीमध्ये त्या ठिकाणी खुले करून देण्याचं मानस या ठिकाणी आमचं आहे आणि आपल्या सर्वांचंही सहकार्य या ठिकाणी आवश्यक आहे. आपल्या सर्वांचं सुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सर, बऱ्याच खेडेगावमध्ये गायरानामध्ये अतिक्रमण आहे आणि.
आता यामध्ये विषय असा आहे का गायरान जमिनीवरचं अतिक्रमण नियमाकुल न करण्याबाबत मान्य सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत. त्यामुळे गायरान जमिनीमधले अतिक्रमण नियमाकुल होणार नाहीत. मात्र या अनुषंगाने मान्य जिल्हाधिकारी महोदयांनी पण सांगितलेलं आहे का आपण गायरान जमीनमध्ये घरकुल हा सार्वजनिक प्रयोजन घोषित केला असल्यामुळे त्या ठिकाणी ग्रामपंचायतीला आम्ही कब्जा हक्काने जमीन त्या ठिकाणी देणार आणि ग्रामपंचायत त्या ठिकाणी पट्टे वाटप पाचशे स्क्वेअर फुटाचे त्या त्या गावामध्ये देणार. त्यामुळे अशी जी लोकं ज्यांनी अतिक्रमण करून आहेत त्यांनी सुद्धा पुढाकाराने यावं का मी आमचं अतिक्रमण जे काही असेल ते काढून घेऊ आणि त्या ठिकाणी व्यवस्थित जर आम्ही नगररचनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी लेआउट बनवला तर लेआउट व्यवस्थित आम्ही बनवून त्यांना त्या ठिकाणी जागा देणार आहोत आणि घरकुलासाठीचा पण जो लाभ आहे ते पंचायत समितीमार्फत त्यांना भेटेल.
सर, आपण रस्त्याच्या बाबतीमध्ये एक महत्त्वाचा विषय सांगितला की जिथं काही अडथळे असतील अ, किंवा अतिक्रमण असेल तर ते आपण पोलीस बंदोबस्तामध्ये काढणार आहोत. परंतु ग्रामीण भागामध्ये बऱ्यापैकी वैयक्तिक वादातून किंवा भाऊभावकीच्या वादातून विरोध केला जातो, तर त्या ठिकाणच्या त्या समस्या कशा प्रकारे सोडवतात?
तर यामध्ये ग्रामसभेमध्ये यामुळेच आम्ही हे प्रश्न ठेवतोय का गावातील जी ग्रामसभा असणार आहे गावातीलच नागरिक असणार आहे, त्यामुळे त्यांना सगळ्या गोष्टी यामध्ये माहिती असणार आहेत.